धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावर कोंडाईबारी घाटात दिनांक एकतीस जानेवारी रोजी सकाळी नवापूर पुणे बसचा भीषण अपघात झालाय. महामार्गावर विसरवाडीकडून दहिवेलच्या दिशेने जाणाऱ्या ट्रॉला माल मोटर वाहनाला एस टी बस मागून धडकल्याने झालेल्या या अपघातात जवळपास सतरा प्रवासी जखमी झाले असून बसचा समोरील भाग चक्काचूर झालाय. या अपघातात जखमी प्रवाशांना नजीकच्या दहिवेल आणि विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी हलविण्यात आले आहे. नवापूर तालुक्यातून जाणारा नागपूर सुरत राष्ट्रीय महामार्ग चौपदरीकरण अपूर्ण अवस्थेत असताना हा महामार्ग मृत्यूचा सापळा बनला असून रोज होणाऱ्या अपघातांमुळे या महामार्गावरील प्रवासच धोक्यात आल्याचं चित्र आहे. सकाळी साडेदहा वाजता नवापूर डेपोतून निघालेली बस क्रमांक एम एच वीस बी एच बत्तीस शून्य एक ही साडे अकरा वाजेच्या सुमारास कोंडाईबारी घाटात आली असता वेगाचा अंदाज न आल्याने पुढे चालणाऱ्या ट्रॉला वाहनाला धडकले. या अपघातात बसचे कॅबिन चक्काचूर झाले आहे. या बसचे चालक रोहिदास पुण्या कुवर व बस वाहक वसंत बाबजी कुवर हे होते. अचानक झालेल्या या अपघाताने बसमधील जवळपास सतरा प्रवासी जखमी झाले आहेत. अपघाताची माहिती मिळताच विसरवाडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रकाश झोडगे व पोलीस अंमलदार आणि महामार्ग वाहतूक मदत केंद्र चौकी सहाय्यक पोलीस निरीक्षक बारगे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक Chaudhari, head constable Noor Pinjari, police Naik Rathod, Bhushan Bagul घटनास्थळी दाखल झालेत. स्थानिकांच्या मदतीने त्यांनी जखमींना दहिवेल आणि विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात नरेंद्राचार्य महाराज संस्थांच्या रुग्णवाहिकेतून उपचारासाठी दाखल केले आहे.
बसवाल्याने ट्रकला जाऊन ठोकलं, मोबाईल बघत होता तो.
कोण बघत होता mobile?
Driver.
S T driver mobile बघत होता.
हा.
किती प्रवासी होते गाडीमध्ये?
पूर्ण बस भरलेली होती.
पुरं भरलेली होती गाडी? हां, म्हणजे चुकी कोणाची मग?
बसवाल्याची.
बसवाल्याची चुकी आहे का? बरं.
नवापूर पुणे बसमधील अपघातग्रस्तांची नावे: छायाबाई उमरसिंग वसावे वय पासष्ट करंजी, प्रियंका अभयसिंग वसावे वय सव्वीस सावरट, संयुक्ता सुधाकर वळवी वय वीस डोगेगाव, आशा मगन गावित वय वीस देवळीपाडा. चार प्रवाशांना पुढील उपचारासाठी नंदुरबार जिल्हा रुग्णालयात पाठविण्यात आले आहे. जस्मिता सुधाकर वळवी वय बावीस डोगेगाव, शालिनी पंतू गावित वय तेवीस नवापूर, दीपिका सुधाकर गावित वय वीस केवडीपाडा, प्रियंका मुकेश गावित वय एकोणावीस रायपूर, संजय मणेश गावित वय वीस मोठे कडवाण, ऋतिका अल्पेश वळवी वय तेवीस वसलाई, उमरसिंग भीमा वसावे वय पासष्ट करंजी बुद्रुक, हरी सोनू मावशी वय साठ पानबारा, ममता भशा गावित एकोणावीस बीजादेवी, विशा दिनकर गावित वय एकोणावीस, नागणीपाडा, राहुल मोहन मोरे वय तीस, नाशिक, वैशाली राहुल मोरे वय तेवीस, नाशिक, रोहित नानसिंग गावित वय एकोणावीस, देवळीपाडा. चौदा प्रवाशी किरकोळ जखमी असून विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात वैद्यकीय अधिकारी, परिचारिका व कर्मचारी यांनी उपचार केलेत. Bureau report, Navapur Express News, Navapur.